पावसाळा जवळ आला की कावळे घरटी बांधायला लागतात आणि हल्ली कावळे त्यासाठी मोठ्या प्रमाणात तारांचा उपयोग करतात. तर हा एक कावळा समोरच्या इमारतीच्या गच्चीत माझ्यापासून सुमारे सत्तर ऐंशी फुटावर आहे. त्याचं मी चित्रीकरण करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तो कावळा एक वायर तोडण्याचा प्रयत्न करतो आहे. फारच चिकाटीने प्रयत्न चालू आहेत त्याचे. तर तेच काम करायला दुसरा कावळा तिथे येऊन बसलेला आहे. आपण तिकडनं इकडे येऊन बसलेलं आहे. एक कबूतर शांतपणे बघताय बहुतेक. तर आता हे माझ्या इथली जी तार आहे या ही बघा, तर ही काढण्याच्या प्रयत्नासाठी कावळा इथे येतो का आपण बघूया, कदाचित येईल. बहुतेक नाही येत आहे. धन्यवाद.